हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. गावावरून आले आहे, आता तुम्हाला कल्याणचे vlog बघायला मिळतील. तर पसारा खूप होता घरामध्ये, तर आले त्या दिवशी आधी पसारा आवरला आणि पूर्ण दिवस रेस्ट केला, कारण प्रवासामध्ये खूप थकवा आला होता. आणि आता दुसऱ्या दिवशी ना मी दुपारपासून सगळं आवरायला घेतलं, कारण जास्त वेळी सगळे ते बॅग वगैरे आपण ठेवू शकत नाही. खूप म्हणजे त्यामुळे तर जास्तच पसारा दिसतो. तर आता सगळे बॅग वगैरे ओपन करून सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर ठेवत आहे. तर जे काही लग्नामध्ये हळदीला वगैरे मॅचिंग ज्वेलरी किंवा मेकअपचं सामान वगैरे घेऊन गेले होते, ते सगळ्यांना मी आता लावून देत आहे परत कपाटामध्ये. तर असं करताना तर माझं रिऑर्गनायझेशनसुद्धा होऊन गेलं. तर कुठं अजून काही ठेवायचं असेल, बदल करायचा असेल तर मी लगेचच करून घेतला. तर या सगळ्या गोष्टी मी तिथं ठेवत आहे, जे काही नेलं होतं सोबत. कारण आपण लग्न समारंभाला जातो तर थोडा मेकअपचं सामान आपल्यासोबत असतोच, ज्वेलरीसुद्धा असतो. तर यावेळेस ज्वेलरीचे सेट जरा जास्त नेले होते, घातले तर मी नाही, एकच म्हणजे घातला, तर तरी पण घेऊन गेले होते सोबत, की असं इमर्जन्सी आपल्याजवळ असायला पाहिजे एखादं मॅचिंग वगैरे, तर मी ते घेऊन गेले होते. तर म्हटलं सगळं आता हा पसारा आवरून घेते, सगळं काही ड्रेसिंग टेबलमध्ये लावून देते, बॅग वगैरे पण म्हणजे ओपन करून आणि सगळ्या गोष्टी ठेवते. तर मिस्टरांनी त्यांचे कपडे ठेवून दिले होते, त्यांची बॅगचंच काम झालं होतं, त्यांचे जे ड्रेस वगैरे होते स्त्रीचे ते काढले होते, जे व्यवस्थित होते ते त्यांनी ठेवून दिले होते. तर जेंट्स कसं जास्त कपडे घेऊन जात नाही, 2 ते 3 ड्रेस जरी असते ना 4-5 दिवसासाठी तर खूप होऊन जातं. पण आपल्याला ना एका साडीमागे ब्लाऊज, पेटीकोट, मग त्यावर मॅचिंग ज्वेलरी <laughs> किंवा मग हेअरस्टाईल करायची असेल तर हेअर बन किंवा अंबाडा वगैरे असं काही सगळं घेऊन जावं लागते. बांगड्या मॅचिंग असतात, अंगठ्या मॅचिंग असतात, म्हणजे असं काहीतरी आपलं असतंच मॅचिंग. तर मी आल्यावर ते सगळं काही काढलं आणि सगळं ज्याच्या त्याच्या बॅगमध्ये सगळं ठेवून देत आहे, जिथं जिथं मी ठेवते. तर म्हटलं असंच जर काढून ठेवलं असतं बॅग रिकामी करून तर तोही पसारा मग तसाच राहिला असता, कंटाळा आला असता नंतर. तर मी मग ते सगळं काढून घेतलं आणि आता लगेचच ठेवून घेतलं, म्हणजे ऑर्गनाईज करून घेतलं मी लगेचच. तर हा मी मोठा बॉक्स घेऊन गेले होते, ज्यामध्ये सगळ्या ज्वेलरीज वगैरे घेऊन गेले होते. कारण असं पाऊचमध्ये असलं तर इकडे तिकडे मग त्या म्हणजे पडतात आणि मग एखाद्याचे इयरिंग्स किंवा मग कुंदन किंवा डायमंड वगैरे निघून जाते. तर असा बॉक्स केला होता मी आणि याच्यातले बाकीचे जे ज्वेलरी वापरायचे नव्हते ते इथंच घरी ठेवले होते. तर आता ते जे काढून ठेवले होते सगळं ऑर्गनाईज करून घेत आहे आणि सगळंच मग जागच्या जागी म्हटलं ठेवून देते.
तर हा वेगळाच पसारा आवरावा लागतो. आल्या आल्या तर आपल्याला घरातला पसारा आवरावा लागतो, तो तर अक्षरशः म्हणजे एवढं बिघडलेलं असते. आणि पूर्वेश होता इथं 2 दिवस घरी आमच्या मागे, तर तो सकाळी ऑफिसला घाईमध्ये निघून गेला. तर त्याची जी काही भांडी किंवा म्हणजे अंथरूण वगैरे आवरणं हे सगळं केलं, मग घरं झाडले, नंतर पुसले, म्हणजे सगळं काही 5 दिवसानंतर जे काही आपला पसारा तो सगळा आधी आवरला घरातला, त्याच्यानंतर मग रेस्ट केला आणि हे सगळं करायला घेतलं. तर तुम्ही पण जेव्हाही प्रवासातून येतात ना तर थोडा रेस्ट करा, पण त्यानंतर लगेचच हा पसारा आवरायला घ्यायचा, कारण हा पसारा मग आपण एकदा कंटाळा केला ना की तो राहून जातो तसाच. तर बघा या निमित्ताने जे काही म्हणजे खराब होतं फेकायचं तेही माझं निघून गेलं, म्हणजे एकदा ऑर्गनाईजही होऊन गेलं आणि जे बॅगमधला पसारा माझा आवरून झाला. तर माझी ही बॅगसुद्धा मी जे हँडबॅग नेली होती ते सुद्धा मी रिकामी करून घेतली लगेचच, म्हणजे तिलाही तिच्या जागेवर ते ठेवून देता येईल. तर त्यामध्ये जे काही ID card वगैरे सगळे जे लागतात आपल्याला, कधी कधी तिकीटच्या वेळेस TCला दाखवायला लागतं, तर तेही सोबत नेले होते, तर तेही काढून घेतले, आता व्यवस्थित ठेवून देईल त्यांनाही. तर असं बघा सगळं माझं झालं आहे. आता बॅगसुद्धा मी ठेवून देत आहे आणि आता काढणार आहे माझी जी कपड्यांची बॅग आहे ती कपड्यांची बॅगमधलं सगळा सामान मी आता रिकामा करणार आहे. तर मी तसं आल्यावर ना लगेचच मी ही बॅग अशी म्हणजे असली तर ओपन करून घेते आणि जे काही आपले बिना धुतलेले कपडे असतात ना ते सगळेच मी वॉशिंग मशीनला लगेचच दुसऱ्या दिवशी लावते. काम करता करता वॉशिंग मशीन होत असते आपल्याला, कपडे धुतले जातात. पण ह्या वेळेस ना मी काय केलं, कविताकडे म्हणजे बहिणीकडेच मी सगळे कपडे धुवून घेतले. तिकडे वॉशिंग मशीन आहे, तर ती बोलली ताई इथं पाणी खूप छान असं चालू असतं, मोटर चालू केलं म्हणजे पाणी असतं, तर इथंच वॉश करून घे. तर मी तिथंच म्हणजे मिस्टरांचे ड्रेस किंवा माझ्या साड्या ज्या वॉश करायच्या सगळ्या धुवून घेतल्या होत्या. तर फक्त जे मी ट्रेनमध्ये कपडे घालून आले होते तेच धुवायचे होते, तर ते धुवून झाले. बाकीचे कपडे सगळे धुतलेले आहेत, मिस्टरांचे पण धुवून आणले होते. तर जी पैठणी घातली होती तिला तर धुवायची नव्हती, तिला आता ड्रायक्लीन करूनच मी नेली होती नेसायला. परत एक दोनदा नंतर नेसल्यानंतर मग मी तिला हे करणार, ड्रायक्लीनला टाकणार आहे. तर बाकी साड्या वॉश होत्या, तर त्यांना पण सगळ्या आता म्हटलं व्यवस्थित सगळं ते लावून देते कपाटामध्ये, कारण असं जर ठेवलं ना तर मग ते खूप विस्कटून जातं. तर म्हटलं लगेचच ज्याच्या त्याच्या बॉक्समध्ये मी साडी, ब्लाऊज वगैरे सगळं आता लावून देते. कारण हे काम लगेच नाही केलं ना तर मग हे काम ना आठवडाभरावर तर ढकललं जातं. आज करेल, उद्या करेल, परवा करेल, असं करण्यामध्ये आपलं राहून जातं आणि मग शेवटी आपल्याला कंटाळा येतो आणि कसंही आपण कपडे कोंबायला लागतो. तर आता माझ्या जे काही साड्या होत्या तर एक दोन साड्या अशा होत्या ना की ते यूज पण झाल्या नाही.
तर त्यांना मग त्यांनाही लावून देत आहे. आणि काय करते ना मी दरवेळेस जेव्हा आपण तिकडनं येतो तेव्हा जे काही उष्टे कपडे असतात, आपण प्रत्येक वेळेस ना प्रत्येकाच्या घरी म्हणजे आपण धुत नाही, काही काही कपडे रिटर्न घेऊन येतो जे घातलेले असतात. पण आपण काय करतो बऱ्याचदा की जे चांगले कपडे ना त्यामध्येच त्यांना घुसवाघुसवी करतो <laughs> म्हणजे त्यांना त्याच्यामध्येच आपण ठेवून देतो. तर त्या कपड्यांचा जो कुबटवास आहे आपल्या चांगल्या कपड्यांना लागतो. म्हणून कधीही एक बॅग एक्स्ट्रा आपल्याजवळ असायला पाहिजे ज्यामध्ये आपण उष्टे कपडे ठेवायचे. तर मीही तसंच केलं होतं. नंदेकडून जेव्हा निघाले होते ना तेव्हा मिस्टरांचे माझे सगळे एका बॅगमध्ये करून घेतले होते आणि कविताकडे गेल्या होते तीच बॅगमध्ये सगळे कपडे वॉश करून घेतले. किंवा मी घरी आली असती तर तीच बॅग काढली असते आणि त्यातले कपडे धुतले असते. म्हणजे दुसऱ्या चांगल्या कपड्यांना वास लागत नाही. कारण आपलं तसंच असतं की काढले म्हणजे ठेवले, कोंबले, काढले की ठेवले, कोंबले, पण चांगल्या कपड्यांची पण हालत खराब होते. तर इथं मी बघा सगळे ब्लाऊज वगैरे ठेवून दिले त्यांच्या पाऊचमध्ये, साडीसुद्धा ठेवून घेत आहे. आता ही साडी घेऊन गेली होती, यूज झाली नाही पण ती चांगली ठेवली. आणि ही जी आता घडी करते आहे ती पण मी वॉश केली होती, तेही ठेवून देत आहे. तर ज्या बॉक्समधून काढल्या होत्या त्या बॉक्समध्ये लगेचच ठेवते. तर आल्यावर हा पसारा आपल्याला मोडायलाच पाहिजे, नाहीतर मग खूप नंतर कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने माझं सगळी बॅग आवराआवरी होत आहे आणि उष्टे कपडे जे आहेत तेही वॉश होऊन गेले आहेत. तर मी तुम्हाला एकच सजेशन देईल की कधीही उष्टे कपडे ना चांगल्या कपड्यांमध्ये मिक्स करून आणू नका प्रवासातले. एक बॅग आपल्यासोबत कॅरी करा ज्यामध्ये उष्टे कपडे ठेवता येतील. तर असं काही मग इथं बघा पिशवीमध्ये तुम्हाला दाखवत आहे काही नवीन मी घेतल्या आहेत साड्या, तर त्याचा एक व्हिडिओ बनवेल नक्की, तुमच्यासमोर आणेल. मी काय काय शॉपिंग केली आहे ते नक्कीच दाखवेल. तर ज्या हँगरला लावायच्या होत्या त्या साड्या देखील मी लावून घेतल्या आहेत आणि ज्या बॉक्समध्ये ठेवायच्या त्याही ठेवून घेतल्या आहेत. लेगिन्सचे वगैरे फोल्डिंग करून ठेवून दिले आहेत, सगळं जागच्या जागी ठेवून दिलं आहेत. अगदी ऑल क्लिअर म्हणजे करून टाकलेलं आहे काम माझं. आणि तुम्हाला आता दाखवते, पापड आणले होते मी दोन प्रकारचे ह्या बॉक्समध्ये. तर हे ना कविताने बनवून ठेवले होते, तिला म्हणजे एका ठिकाणी ऑर्डर देऊन बनवून घेतले होते तिने, माझे पण आणि तिचे पण. आणि हे ट्रे तुम्हाला दाखवत आहे. तर गावाकडे ना असे भांडेही मिळतात, म्हणजे एखाद्या लग्नामध्ये जेव्हा आपण आहेर करतो पैशांचा किंवा साडीचा, तर तिथून आता रिटर्न आधी साड्याच दिल्या जायच्या, आता एखादं भांडं वगैरे दिलं जाते. तर हे माझ्या एका आताबहिणीकडे लग्न होतं, तिथं मी जाऊ शकले नाही कारण रिझर्वेशन तिच्या 2 दिवसानंतरचं होतं. तर मग मोठी बहीण गेली होती तर माझंही आहेर दिला तिथं, तर मग त्याने ते ट्रे पाठवलेला आहे. आणि हे इथं याच्यामध्ये पापड आहे, तर खूप टेस्टी पापड झाले होते. दुसऱ्या दिवशी दुपारी तिघेही जावांचा आमचा प्लान झाला मूवी बघण्याचा. marathi movie आता हल्ली खूप छान छान येत आहेत. तर इथं Nach g ghuma ही मूवी आम्ही बघायला आलो आहोत तिघी चारी जावा. तर मोठ्या ताईंना पण सुट्ट्या आहेत हल्ली, त्या टीचर आहेत तर त्यांना आता सध्या सुट्ट्या आहेत, तर मग असे प्लान वरच्यावर होतच राहतात. तर आम्हीसुद्धा आलो आहोत मूवी बघायला, तर म्हटलं बघूया कशी आहेत marathi movie. खरंच सुंदर सुंदर निघतात आता हल्ली.
तर तीच मूवी आम्ही बघायला आलो. तर बघा, सगळे तुम्हाला हाय करत आहेत सगळ्यांना. तर आम्ही आता मस्त ना मूवी एन्जॉय करतो. तर तुम्हाला त्याचं रिव्ह्यू देईल. खूप सुंदर मूवी आहे, खूप छान आहे. बघितली नसेल आतापर्यंत तर नक्कीच बघा. तर चला, आजचा vlog इथं संपवते. आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे जे कमेंट्स आहेत किंवा लाईक आहे मला मोटिवेशन देतात आणि छान छान व्हिडिओ करण्यासाठी हेल्प करतात.